दुःख देणार आहे तुम्हाला दुःख. पद सरपंचाचं पद आहे म्हटले आमच्याकडे. सरपंच सरपंच गावात आता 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 काय सांगू बाबा, आता अठरा अठरा तारीख आली जवळ, आता आता अठरा तारीख जवळ आली. आता असं वाटतं आता प्रत्येकाला आपणच सरपंच झालं पाहिजे. पण मी एक सांगेल पण मी एक सांगेल त्या सरपंचांना, मी एक सांगेल त्या गावच्या लोकांना, मी एक सांगेल त्या महाराष्ट्रातील सर्व लोकांना, अरे गावातील निवडणुकी लढू नका असं मी म्हणणार नाही. लोकशाही आहे, झालीच पाहिजे. महाराष्ट्राचा आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसं आपल्याला या ठिकाणी संविधानामध्ये लिहून ठेवलेलं होतं, ते अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलेच आहेत. मतदान करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. पण एक लक्षात घ्या, ही गोष्ट कशा करता सांगतोय, अरे तुम्ही राजकारणात एवढा पैसा लाखोनी खर्च करण्यापेक्षा तोच पैसा जर गावाच्या विकासासाठी लावला तर भगवान परमात्मा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. कशाला घालतात? किती पैसा खर्च होतो महाराज, दहा दहा लाख वीस वीस लाख तोच गोरगरिबांना वाटा ना. अरे आपल्या आपल्या गावामध्ये कोण कोण गरीब आहे, एखाद्या गरीब पोरीचं लग्न करायचंय, घराच्या गरीब मुलीचं लग्न, आशीर्वाद येईल का तुम्हाला? मग तुम्ही म्हणसाल मग लढवायची नाही, मग सरपंच कसा? सरपंच हा गावचा बिनविरोध झाला पाहिजे, कोणी विरोध न करता बिनविरोध सरपंच झाला पाहिजे. अरे हा, अरे काही काही माणसांना इतकी आशा असते महाराज, अरे कित्येक वर्षापासून तुम्ही राजकारणात आहात, अरे नवीन लोकांना संधी द्या ना. तुम तुमचं झालं, लोकांना द्या पाच वर्ष. अहो त्यांनी म्हटलं पाहिजे रामभाऊ रामभाऊ तुम्ही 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 पाच वर्ष घ्या. त्यांनी म्हटलं पाहिजे नाही त्र्यंबकराव तुम्ही पाच वर्ष राहा, मी पुढच्या वर्षी राहतो. एखाद्या तरुण मुलगा आहे, चांगला चांगला शिकलेला आहे, चांगला धडाडीचा कार्यकर्ता आहे, चांगला गावासाठी काहीतरी करतो, त्यांना म्हणा तुम्ही ये इकडे इकडे इकडे, तुला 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 सरपंच करायचंय, तू खूप छान बोलतो, तू खूप छान राहतो, तू खूप छान विचार करतो सर्वांचा, तुला सरपंच करायचंय गावचा. बिनविरोध निवडून करा, निवडणूक करा महाराज. अरे नक्कीच इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही या महाराष्ट्रात. पण लोकांचं इतकं राजकारणामुळे काय झालं माहिती का, भावाभावात भांडण निर्माण झाले. या राजकारणामुळे काय झालं महाराज, भावाभावात दुरावा निर्माण झाला, सख्खे भाऊ पक्की वैरे झाले. या राजकारणामुळे काय झालं सांगू का? अहो जी रक्ताची नाती होती ना महाराज, या राजकारणाने ती वेगळी केली महाराज. अरे राजकारण म्हणजे गजकरण आहे, गजकरण.
हा विचार करा तुम्ही, हा विचार करा. महाराष्ट्रातील प्रत्येकाने प्रत्येकाला संधी द्या, प्रत्येकाला द्या. एक वर्ष तुला घे, एक वर्ष तुला घे. प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना एक एक वर्ष संधी द्या मायबाप. फक्त स्वतःचा विचार नका करू, मी फार महान आहे, मी मी फार हे. अरे तुला काही येत नाही डांगऱ्या. म्हातारा झालं तरी सरपंच होतो, तुला अकल आहे का काही? तरुणाच्या हाती नेतृत्व द्या. अरे आता भारतातला तरुण कसा असावा? अरे माझ्या भारतातला तरुण आज छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. अरे माझ्या भारतातला तरुण आज कसा असावा? अरे माझ्या भारतातला तरुण आज स्वामी विवेकानंदासारखा असावा. अरे माझ्या भारतातला तरुण आज कसा असावा? अरे माझ्या भारतातला तरुण आज महाराणा प्रताप सारखा असावा. अरे कसा तरुण काय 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 कोणत्या लयाला काहीतरी विचार कधीच नाही विचार करत. आणि या राजकारणामुळं सगळी डोक्यात घाण अशी, फायदा काहीच नाही, फायदा काहीच नाही. पाच वर्ष येतात, काय कामं करतात करतात, करत नाही असं नाही, पण जर बिनविरोध निवडून झाली ना महाराज, सगळ्यांची मन तुम्हाला जिंकता येतील, कोणी तुम्हाला विरोध करणार नाही, कोणी तुम्हाला आडवं येणार नाही. का? बिनविरोध झाली म्हणून. आणि जर तुम्ही निवडणूक लढवली ना, तुम्हाला विरोध होईल, तुम्हाला घरात विरोध होईल, तुम्हाला दारात विरोध होईल. अरे ते मोठमोठे राजकारणी कोण शिकायत का? मोठमोठे राजकारणी, अरे त्या विधिमंडळात विधान परिषदेमध्ये एकमेकांना शिव्या देतात, ते शिव्या काही बोलतात, नको ते बोलतात, पण संध्याकाळी एकाच हॉटेलमध्ये दणादण जेवण करतात. हे शिका त्यांच्याकडून. एकाच ताटात जेवण करतात, हे शिकलं पाहिजे त्यांच्याकडून. विरोध नाही असं नाही, करा विरोध. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, राजकारणाला राजकारणाची जोड द्या. परमार्थ सुद्धा राजकारण आलं, परमार्थामध्ये राजकारण निर्माण करतायत. नाही नाही नाही, त्या पार्टीचं आमचं नाही जमत, बिलकुल नाही. अरे येऊ द्या सगळ्याला इकडं, मागचं काढू नका, मागच्या बारा भानगडी सोडून द्या ना, या एकत्र. हे मंडप सर्वांचा आहे. माझ्या मुसल मुस्लिम बंधूचा सुद्धा हा मंडप आहे, माझ्या मुस्लिम बंधूचा आहे, माझ्या शीख बंधूचा आहे, माझ्या ख्रिश्चन बंधूचा आहे. असं महाराजांनी म्हटलं नाही हिंदू धर्माशी आहे अधिकार, असं म्हटले नाही मराठी जातीशी आहे अधिकार, असं म्हटले नाही वंजारी जातीशी आहे अधिकार. मग काय म्हटले?